Happy birthday. Thank you. थांबा, बघू द्या काय काय आणलं बाबा. ओ, असं केलंय व्हय. छान छान छान. हा, आता तुम्ही इकडून या असं. हा, thank you. काय आणलं? ग्रीटिंग कार्ड काय छान बनवलं. हा, चला तुम्ही. Thank you. थांबा, तुम्ही काय, तुम्ही पण छान बनवलं असेल. हा, छान. अरे टाळ्या तर वाजवा की रे. छान. हा, thank you. काय छोटे छोटे कागद, अरे बापरे बाप, आत्ता बनवले का काय? ओ का माझा फोटो काढला छान, माझा फोटो काढला छान. ओके. हा, तुम्ही छान ड्रेस घातलाय. वा, छान छान. हा, thank you. यांनी पण छान. वा वा वा, thank you. हा, thank you. काजलनं बी आणले, दोन दोन आणलेत काजलनं तर. वा वा वा, लय छान मुलगी काढली याच्यावर. आणि केक तर भल्ला मोठा काढलाय. हा, छान. हा, छान काढलंय. आता दुसऱ्या याच्यावर बघू द्या मला काय काढलंय. आता घरी जाऊन हसायचं नाही बरं. एवढा माझा फोटो काढला रे. मी असं दिसतो. हा, चला बघू द्या, झालं का? Okay okay. अरे आज फुलपाखरू. वा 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 वा. प्रिय युवराज माने सर, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. रेश्मा रमेश राठोड. रेश्माचा आहे. छान छान काढले हे. हा. तुम्ही
इकडून ये. इकडून ये.
अरे ह्यांचे खा बघा, म्हणजे हे माने सर होते. बघा बघा फोटो. याला हातच नाही याला. Thank you. झाले सर्व. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.